अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज आपण गुरुचरित्रातील अध्याय दुसरा याचे पठण करणार आहोत. तर त्याआधी आपण मराठी सारांश पाहू आणि त्यानंतर अध्यायाला सुरुवात करू. गुरुचरित्रातील अध्याय दुसरा गुरुभक्ती दर्शवतो. गुरुभक्तीमुळे आपण काय प्राप्त करू शकतो याचेच महत्त्व या अध्यायात दिले आहे. पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषींचा आश्रम होता. त्यातच पैलमुनींचा पुत्र वेदधर्म नावाचा एक विप्र होता. त्याचे अनेक शिष्य होते. त्या शिष्यांमध्ये दीपक नावाचा एक शिष्य होता. तो मोठा गुरुभक्त होता. एके दिवशी वेदधर्म ब्राह्मणांनी आपल्या सर्व शिष्यांना एकत्रित बोलावले. गुरु सर्व शिष्यांना म्हणाले, शिष्यांनो, माझ्याकडून मागच्या जन्मी काही महापातक झाले आहे. तप आणि वेदधर्मांनी मी ते कमी करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही पाप मला स्वतः देहाने भोगणे गरजेचे आहे. त्याशिवाय त्याचे शालन होणार नाही. त्यासाठी मला वाराणसीला जायचे आहे, कारण वाराणसीला जाऊन पापाचे लवकर शालन होते असे शास्त्रात वर्णन आहे. ते ऐकून दीपक नावाचा शिष्य पुढे आला आणि गुरुदेवाला म्हणाला, हे गुरुदेवा, मला आज्ञा करावी, मी आपली सेवा कशी करू शकतो हे मला कृपया सांगावे. नंतर दीपकाने गुरूंना काशी क्षेत्रात नेले. काही दिवसांनी वेदधर्माला कुष्ठरोग झाला. दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरूंची मनोभावे सेवा केली. दीपकाची अशी गुरुभक्ती पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याला वरदान द्यायला आले. भगवान शंकर त्याला बोलले, मी तुझ्या गुरुची व्याधी मुक्त करू शकतो, परंतु गुरु आज्ञा नसल्याने दीपकाने नकार दिला. ही गुरुभक्ती ऐकून विष्णूही समाधान पावले आणि दीपकाला वरदान देण्यासाठी प्रकट झाले. दीपकाला वरदान मागताच दीपकाने गुरुभक्तीमध्ये अजून प्रवीण होण्याचे वरदान मागितले. असा शिष्य पाहून वेदधर्मगुरु समाधानी आणि प्रसन्न झाले आणि त्याच क्षणी त्यांची व्याधी मुक्त झाली. वेदधर्मगुरु आपल्या शिष्याची अशी गुरुनिष्ठा पाहून समाधान पावले आणि शिष्याला वरदान दिले की तू दीर्घायुष्य होऊन तुझी वाचा सिद्ध होईल. मराठीतील हा अनुवाद तुम्हाला नक्की आवडला असेल. आता आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रयमूर्ती राजा गुरु तुझी माझा, कृष्णा तिरी वास करो निवोजा. सुभक्त तेथे करीती आनंदा, ते सुर स्वर्गी पाहती विनोदा. ऐसा श्री गुरुचरण ध्यात, जाता भक्त नामांकित. अतिश्रमला चालत राहिला वृक्षा एका स्थळी, क्षण एक निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित.
कृपानिधी अनंत दिसे स्वप्नी पर्येसा, रूपे दिसे सुषुप्तित, जटाधारी भस्मांकित, व्याघ्रचर्म परिधानित, कांसे पितांबर देखा. येऊनी योगेश्वरू जवळी, भस्म लाविले कपाळी, आश्वासुनी ते तयावेळी अभयकर देतसे. इतुके देखुनी सुषुप्तित, चेतना झाला नामांकित, चारी दिशा अवलोकित, विस्मय करीते वेळी. मूर्ती देखिली सुषुप्तित, तेची ध्यायतसे मनात. पुढे निघाला मार्ग क्रमित, प्रत्यक्ष देखे तैसाची. देखुनिया योगी शाते, करिता झाला दंडवत. कृपा भाकी करुणावंत, तारी तारी म्हणतसे. कृपेने भक्ता लागुनी, येणे झाले कोठोनी. तुमचे नाव कवन मुनी, कवन स्थानी वास तुम्हा. सिद्धी म्हणे आपण योगी, हिंडू तीर्थे भूमी स्वर्गी. प्रसिद्धी आमुचा गुरु जगी, नृसिंह सरस्वती विख्यान. त्यांचे स्थान गागनापूर, अमरजा संगम भीमातीर. त्रयमूर्तीचा अवतार नृसिंह सरस्वती. कीर्ती ब्रिद ख्याती सांगतसे सिद्धी यती. वंशोवंशी करीतो भक्ती, कष्ट आम्हा केवी पाहे. तू तारक आम्हासी, म्हणून माते भेटलासी. संहार करुणी संशयासी, निरोपावे स्वामिया. सिद्ध म्हणे ते वेळी, एक शिष्या स्तोम मौळी. गुरुकृपा सूक्ष्मस्थुळी, भक्तवत्सल पर्येसा. गुरुकृपा होय ज्यास, दैन्य दिसे कैचे त्यास. समस्त देव त्यासी वश्य, कळी काळासी जिंके नर. त्रयमूर्ती श्री गुरु म्हणून जाणीजे निर्धारू. देऊ शकेल अखिल वरू, एक भावे भजावे. एखादे समयी श्रीहरी, अथवा कृपे त्रिपुरारी. राखेल गुरु निर्धारी, आपुली भक्तजनांसी. ऐसे ऐकोनी नामकरणी, लागे सिद्धाची या चरणी. विनवितसे कर जोडुनी, भक्तिभावे करुनिया. स्वामी ऐसे निरोपिती, संदेह होतो माझे चित्ती. गुरुची केवी झाले त्रिमूर्ती, ब्रह्मा विष्णू महेश्वर. आनिक तुम्ही निरोपिलेती, विष्णू रुद्र जरी कोपिती. राखो शके गुरु निश्चिती, गुरु कोपलिया न राखे कोणी. हा बोल असे कवनाचा, कवन शास्त्र पुराणीचा. संदेह फेडिगा मनाचा, जेने मन दृढ होय. सिद्ध म्हणे शिष्यासी, तुवा पुसिले आम्हासी. वेदवाक्य साक्षीसी, सांगेन एक एक चित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्मयाचे मुखे करून. त्याची पासाव पुराण अष्टदश विख्यात. तया अष्टदशांत ब्रह्मवाक्य असे ख्यात. पुराण ब्रह्मवैवर्त प्राख्यात असे त्रिभुनी.
नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती, प्रकाश केला हे क्षिती ब्रह्मवाक्य विस्तार. तया व्यासापासुनी ऐकिजे समस्त ऋषीजनी, तेची कथा विस्तारोनी सांगीन एक एक चित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुग पुसे हर्षी, गुरु महिमा विस्तारेसी ब्रह्मदेव निरोपिला. ब्रह्मदेव कलियुगासी सांगे करणे कारणेसी, आद्यंत विस्तारेसी निरोपिजे स्वामिया. एक शिष्या एक चित्ता जधी प्रळयो झाला होता, आधी मूर्ती निश्चिता होता वट प्रत पत्रशयनी. अव्यक्त मूर्ती नारायण होता वट पत्रशयन. बुद्धी संभवे चेतन आणि सृष्टी रचावया. जागृत होऊन नारायण बुद्धी संभवे चेतन. कमळ उपजवी नाभिहून त्रैलोक्याचे रचना घर. तया कमळामधून उदयो झाला ब्रह्मा आपण. चारी दिशा पाहोन चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा ते वेळी समस्ताहुनी आपण बळी, मजहुनी आणि कस्तुळी कवन नाही म्हणत असे. हसुनी या नारायणू बोले गाढ शब्द वचनू, आपण असे महाविष्णू भज म्हणे तया वेळी. देखुनी या श्री विष्णूसी नमस्कारे ब्रह्मा हर्षी, स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा. संतोषुनी नारायण निरोप दिदला अति गहन, सृष्टी रचिगा म्हणून आज्ञा दिली ते वेळी. ब्रह्मा विनवी विष्णूसी नेने सृष्टी रचावयासी, देखिली नाही कैसी कैवी रचू म्हणितसे. ऐकुनी ब्रह्मयाचे वचनू निरोपी त्यासी महाविष्णू, वेद असती हे घे म्हणून देता झाला ते वेळी. सृष्टी रचावयाचा विस्तार असे वेदांत सविस्तर, तेनेची परिरचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले. अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण, जैसी आरसा असे खून सृष्टी रचावी तया परी. या वेदमार्गे सृष्टीची रचिगा ब्रह्मया अहर्निशी, म्हणून सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रची सृष्टी ते. सृष्टी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे, स्वेदज अंडज नामे जारज उद्भिज उपज उपजविले. कृत त्रेता द्वापार युग उपजवी मग कलियुग, एक एकांते निरूपी मग भूमीवरी प्रकृत करी. बोलाउनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी, तुवा जाओनी भूमीसी प्रकाश करी आपणाते. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कृतयोग आले संतोषोन, सांगेन त्याचे लक्षण एका श्रोते एक चित्ते. असत्य तेने कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे, यज्ञोपवीत आभरण त्याचे रुद्राक्ष माळा करंकंकने. एने रूपे युग कृत ब्राह्मयासी असे विनवित, माते तुम्ही निरोप देत केवी जाऊ भूमीवरी. भूमीवरी मनुष्य लोक असत्य निंदा अपवादक. माते न साहे ते एक कवने परिवर्तावे. ऐकुनी सत्ययुगाचे वचन निरोपितो ब्रह्मा आपण. तुवा वर्तावे सत्वगुण कचित काळ येणे परी. वर्तता येणे परी ऐका झाली अवधा सत्याधिका. बोलाउनी त्रेतायुगाते विवेका निरोपी ब्रह्मा पर्येसा. त्रेतायुगाचे लक्षण एक शिष्या सांगेन. असे त्यासी स्थूल तन हाती असे यज्ञ सामग्री. त्रेतायुगाचे कारण यज्ञ करती सकळ जन. धर्मशास्त्र प्रवर्तन कर्ममार्ग ब्राह्मणांसी. हाती देखा कुश समिधा असे धर्म प्रवर्तक सदा वसे. ऐसे युग गेले हर्षे निरोप घेऊनी भूमीवरी. बोलाउनी ब्रह्मा हर्षी निरोप देती द्वापारासी. सांगिन तयाचे रूपासी एका श्रोते एक चित्ते. खडग खडवांग धरुणी हाती धनुष्य बाण एरा हाती. लक्ष उग्र असे शांती निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा स्वरूपे द्वापार ऐसा निका. निरोप घेऊनी कौतिका आला आपण भूमीवरी. त्याचे दिवस पुरल्यावरी कलियुगाते पाचारी. जावे त्वरित भूमीवरी म्हणून सांगे ब्रह्मा देखा. असे कलियुग देखा सांगेन लक्षण एका. ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियेसा. विचारहीन अंतःकरणी पिशाच्या सारखे वदनी. तोंड खालते करुणी ठाई ठाई पडतसे. वृद्ध आपण विरागहीन कलह द्वेष सेवेस घेऊन. नाम हाती धरुणी शिश्न येत ब्रह्मया सन्मुख. जिव्हा धरुणी उजवे हाती नाचे कली अति प्रीती. दोषोत्तरे करी स्तुती पुण्य पाप संमिश्रित. हास रडे वाकुल्या दावी वाकुडे तोंड मुखे शिवी. ब्रह्मया पुढे उभा राही काय निरोप म्हणूनी. देखुनी तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अति गहन. पुसतसे अति विनोदाने लिंग जिव्हा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी. लिंग जिव्हा रक्ष राक्षणारांसी हारी असे आपणाते. ऐकून कलीचे वचन निरोप देता ब्रह्मापन. भूमीवरी जाऊन आपुले गुण प्रकाशी. ब्रह्मा सांगे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे एक शत. पूर्व युगायुगी देखा आयुष्य बहु मनुष्य लोका. तप अनुष्ठान एका करीती अनेक दिवसवरी. मग होय तयांसी गती आयुष्य असे अखंडिती. या कारणे कष्टी तीक्षिती बहु दिवस पर्यंत. आता ऐसे नव्हे जाण स्वल्प आयु मनुष्यपण. करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करीती जाणोनी. त्यांसी तुवा साह्य होऊनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकुनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमुन, स्वामींनी निरोपिली जे मन, तेची माझे वैरी असती. काळात्माचे ऐसे गुण, छेदिल करील धर्म वासना. पुण्यात्माचे अंतःकरण, उपजेल बुद्धी पापाविषयी. कलीचे वचन ऐकोनी, ब्रह्मा हासे अति गहनी. सांगतसे विस्तारोनी, उपाय केलीसी रहाटवया. काळ वेळ असती दोन्ही, तुझ साह्य होऊनी. येत असती निर्गुणी, तेची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन, तेची वैरी तुझी जाण. मूळमूत्रे वेष्टिले जन, तुझे इष्ट पर्येसी. याची कारण पाप पुण्यासी, विरोध असे पर्येसी. जे अधिक पुण्यराशी, तेची जिंकिती तुझ. या कलियुगा भीतरी जन होतील तेने परी. ते जन साहतील तुझी क्रूरी, तेची ईश्वर ऐक्य होती. ऐकोनी ब्राह्मणाचे वचन, कलियुग करीतसे प्रश्न. कैसे साधूचे अंतःकरण, कवन असे निरोपावे. ब्रह्मा म्हणे ते वेळी, एक चित्ते एक कली. सांगेन एका श्रोते सकळी, सिद्ध म्हणे शिष्यासी. धैर्य धरोनी अंतःकरण, शुद्ध बुद्धी वर्तती जन. दोष न लागती कधी जाण, लोभवर्जित नरांसी. माता पिता सेवकांसी, अथवा सेवी ब्राह्मणांसी. गायत्री कपिला धेनुसी, भजनारांसी दोष न लगे तुझा. वैष्णव अथवा शैवासी, जे सेविती नित्य तुळसीसी. आज्ञा माझी आहे ऐसी, तयांसी बाधू नको. गुरुसेवक असती नर, पुराण श्रवण करणार. सर्व साधन धर्मपर, त्यांसी न तू बाधू नको. कली विनवी ब्रह्मयासी, गुरु शब्द आहे कैसी. कवन गुरु स्वरूप कैसी, विस्तारावे मज प्रती. ऐकून कलीचे वचन, ब्रह्मा सांगतसे आपण. गकार म्हणजे सिद्ध जाण, रेपः पापस्य दाहकः. उकार विष्णू अव्यक्त, ब्रह्मा रुद्र गुरु निश्चित. त्रिगुणात्मक श्री गुरु सत्य, म्हणून सांगे कलीसी. गुरु पिता गुरु माता, गुरु शंकरु निश्चिता. ईश्वरू होय जरी कोपता, गुरु रक्षिल परियेसा. गुरु कोपेल एखाद्यासी, ईश्वर न राखे परियेसी. ईश्वरू कोपेल जरी त्यासी, श्री गुरु राखेल निश्चित. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः. गुरुरेवः परंतत्वः तस्माद गुरुमुपाश्रयेत. गुरु ब्रह्मा सत्य जाण, तोचे रुद्र महाविष्णू. गुरुची ब्रह्म कारण, म्हणून गुरु आश्रयावा. या करणे श्री गुरुसी, भजावे शास्त्र मार्ग ऐसी. तीर्थव्रत योग पतपासी, ज्योतिः स्वरूप असे जाना. गुरु सेविता सर्व सिद्धी, होती पर्येसी सर्व वृद्धी. कथा वर्तली अनादी, अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदावरीचे तिरी, अंगिरस ऋषीचा आश्रम थोरी. वृक्ष असती नाना परी, पुण्यनाभी मृग वसती. ब्रह्म ऋषी आदी करोणी, तप करीती तया स्थानी. तयांत वेद धर्म म्हणूनी, पहिला पुत्र होता द्विज.
तया शिष्य बहु असती वेदशास्त्र अभ्यासिती. त्यात दीपक म्हणजे ख्याती शिष्य होता परियेसा. होता शिष्य गुरुपरायण केला अभ्यास शास्त्र पुराण. झाला असे अतिनिपुण तया गुरुसेवा करिता. वेदधर्म असे एके दिनी समस्त शिष्यांसी बोलावुनी. पुसतसे संतोषुनी एका श्रोते सकळ जन. बोलावुनी शिष्यासी म्हणे गुरु परियेसी. प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरूपदेसी अंगीकारू भरवंसी आम्हास तू तारक. ऐकून शिष्याचे वचनी संतोष झाला वेदधर्म मुनी. संदीपका ते बोलावुनी सांगितसे परियेसा. ऐका हो शिष्य सकळीक आमुचे पूर्वजित असे एक. जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके. आमुचे अनुष्ठान करिता बहुत गेले प्राक्षाळिता. काही असे शेष आता भोगल्या वाचून न सुटे जाना. तप सामर्थ्य जरी उपेक्षा करीत तरी पाप मोक्षासी आड रिघत. याची कारण निष्कृती करीत तया पाप घोरासी. न भोगिता आपुले देही आपुले पाप निष्कृती नाही. हे निश्चित करुणी पाही भोगावे आम्ही परियेसा. या पापाचे निष्कृतीसी जावे आम्ही वाराणसीसी. जाईल पाप शीघ्रतेसी प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आपणासी न्यावे वाराणसी पुरीसी. पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कौन असेल सामर्थ्य अंगीकारावे त्वरित म्हणून पुसे शिष्यांसी. या शिष्यांमध्ये एक नाम असे संदीपक सांग म्हणित बोलत असे अतिविवेक तया गुरुप्रती देखा. दीपक म्हणे श्री गुरुसी पाप करिता देहनाशी न करावा संग्रह दुःखासी शीघ्र करावा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी शालन करे पापासी अथवा वाडे विषापरी अथवा तीर्थे प्रायश्चित आपुले देही भोगुनी त्वरित. पापा वेगळे न होती निरुते मुक्ती नव्हे आपणासी. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरूपावे आपणासी. सेवा करुणी स्वशक्तीसी न करिता अनुमान सांगिजे. ऐकून दीपकाचे वचन वेदधर्म म्हणे आपण कुष्टी होईन अंगहीन अंध पांगुळ परियेसा. संवत्सर एकविंशत माते सांभाळावे बहुत. जरी असेल दृढव्रत तरीच अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरु गुरुसी कुष्टी होईन आपण हर्षी अंध होईन एकवीस वर्षी पाप निष्कृती करीन. तुमचे पापाचे निष्कृती मी करीन निश्चिती. स्वामी निरपावे त्वरिती म्हणून चरणी लागला. ऐकून शिष्याचे वचन संतोषला वेदधर्म मुनी आपण सांगतसे विस्तारून लक्षण तया पापाचे. आपुले पाप आपणासी गाय नोहे पुत्र शिष्यांसी न भोगिता स्वदेहासी नवचे पाप परियेसा. या कारणे आपण देखा भोगिन आपुले पाप दुःखा. आम्हासी सांभाळी तू दीपका एकवीस वर्षापर्यंत.
जे पीडिती रोगे देखा प्रतिपाळणार असी कुष्ठ अधिका मजहुनी संतपिका तुझ कुष्ठ अधिक जाण. या कारणे आपले देही भोगीन पाप निश्चयी तुवा प्रतिपाळावे पाही काशीपुरी देऊनिया. तया काशीपुरी जाण पाप वेगळा होईन आपण शाश्वपद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे श्री गुरुसी अवश्य नेईन पुरी काशी सेवा करीन एकवीस वर्षी विश्वनाथा सम तुमची. ब्रह्मा म्हणे कलिसी शिष्य होता कैसा त्यासी कुष्ठ होतासी गुरुसी नेले काशीपुरापती. मणिक कर्णिका उत्तर देशी कंबळेश्वर सन्निधेसी राहिले तेथ परियेसी गुरु शिष्य दोघे जण. स्नान करुणी मणिकर्णी एकेसी पूजा करीते विश्वनाथासी प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगित होता तया स्थानी. कुष्ठरोगे व्यापिले बहुत अक्षहीनी अति दुःखित संदीपक सेवा करीत अतिभक्ती करुणी भिक्षा मागुनी संदीपक गुरुसी आणून देत नित्यक करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत. भिक्षा आणिता एक दिनी न जेवी श्री गुरु कोपोनी स्वल्प आलेले म्हणून क्लेश सांडून देती भूमीवरी. एरे दिवशी जाऊन शिष्य आणि अन्न बहुवस मिष्टान्न नानीसी म्हणून क्लेश करिता झाला परियेसा. तितुके ही आणि मागुनिया सर्वस्व करीतसे वाया कोपे देतसे शिविया परोपरी परियेसा. एखादे समयी शिष्यासी म्हणे ताता ज्ञान राशी मज निमित्ती कष्टलासी शिष्योत्तमा शिखामणी. सेवेची म्हणे पापी कृमा माते गांजले अपारा तो मांस विष्ठा मुद्रा क्षण क्षण धूत नाही. पाप जेथे असे बहुत दैन्य मत्सरहित वसत शुभाशुभरेने कच्चित पापरूपे ते जाणावे. समस्त रोग असती देखा कुष्ठ सोळा भाग नवती का वेदधर्म द्विजी एका कष्ट तसे तेने परी. ऐसे गुरुचे गुण दोष मनीना आणि तो शिष्य सेवा करी एक मानस तोची ईश्वर म्हणोनी. जैसे जैसे मागे अन्न आणून देतो परिपूर्ण जैसा ईश्वरू असे विष्णू तैसा गुरु म्हणत असे. काशी सारखे क्षेत्र असता कदा न करी तीर्थयात्रा न वचे देवाची या यात्रा गुरुसेवे वाचुनी. गुरु बोले निष्ठुरुसी आपण मनी संतोषी जे जे त्या, त्याचे मानसी पाहिजे तसे वर्ततसे. वर्तता येणे परी देख प्रसन्न होनी पिनाक येऊनी उभा सन्मुख वर माझा माग म्हणत असे. अरे गुरुभक्ता दीपका महाज्ञानी कुलदीपका तुष्टलो तुझे भक्ती सिनिका प्रसन्न झालो माग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी न पुसता आपण गुरुसी वरण घे परियेसा. म्हणून गेला गुरुपाशी विनवितसे तयासी विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊन आलासे. निरोप झालिया स्वामीचा मागीन उपशम व्याधीचा वर होता सदाशिवासा होईल बरवे तुम्हासी. ऐकून शिष्याचे वचन बोले गुरु कोपन माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी. भोगिल्या वाचुनी पातकासी निवृत्ती नाही गा परियेसी जन्मांतरी बाधिती ऐसी धर्मशास्त्री असे जाण.
ऐसे परी शिष्यासी गुरु सांगे परियेसी. निरोपी पुसुनी श्री गुरुसी गेला ईश्वर सन्मुख. जाऊनी म्हणे ईश्वरासी नलगे वर आपणासी. नये गुरुची मानसी केऊ घेऊ म्हणतसे. विस्मय होनी व्योमकेशी गेला निर्वाण मठापासी. बोलावून समस्त देवांसी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. महाविष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे त्यांचा असे वास सांगावे मज प्राकाशोनी. आई सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्य देखिले परियेसी. दीपक म्हणजे बाळ कैसी गुरुभक्ती करीतो अभिनव. गोदावरी तिरीसी वेदधर्म म्हणजे तापसी त्याची सेवा अहर्निशी करीतो भावे एकचित्ते. वरुदेव म्हणती आपण गेलो होतो त्यापाशी जाण. गुरुचा निरोप नाही म्हणून नघे वर परियेसा. तैसी तापसी योगियांसी म्हणे मन वर धावयासी. बलात्कारे देता कैसी न वर न घेतो दीपक. तन मन गुरुसी समर्पुनी सेवा करीतो संतोषोनी. त्रिमूर्ती गुरुची म्हणून निश्चय केला मानसी देखा. समस्त देव माता पिता गुरुची होय असे म्हणता. निश्चय केला असे चित्ता गुरु परात्मा म्हणून. इतके ऐकून शाडंग धरू पाहावया गेला शिष्य गुरु. त्याची भक्ती प्रकारू पाहता झाला ते वेळी. सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे अनेक बहुते. संतोषोनी दीपकाते म्हणे विष्णू परियेसा. बोलावून दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी. तुष्टल तुझ्या भक्तीसी वर माग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णूसी काय भक्ती देखुनी आम्हासी. वरदेसी परियेसी कवन कार्या सांग मज. मी तर तुझ भक्त भजत नाही तुझे नाम स्मरत नाही. बलात्कारे येऊनी पाही केवी देसी वर मज. ऐकून दीपकाचे वचन संतोषी झाला महाविष्णू. सांगतसे विस्तारुणी या दीपका प्रती देखा. गुरुभक्ती करीसी निर्वाणीसी म्हणून जाहलो संतोषी. जे भक्ती गेली गुरुसी तेची आम्हा पसी पावली. सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता. पती सेवा स्त्रिया करिता तोची मज पावतसे. ऐसे ऐकून दीपक नमिता झाला अनेक. विनवितसे एक सिद्ध म्हणे द्विजासी. एक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मानसी. वेदशास्त्रांदी मानसी गुरु आम्हांसी देणार. गुरुपासून सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा स्वाधीन. आमुचा देव गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य. त्याचे नि आम्हा परमार्थ केवी दूर असे सांग. जो वर घाल तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज. या कारणे श्री गुरुराज भजतसे परियेसा. संतोषनी महाविष्णू मन धन्य धन्य माझा प्राणू. तुझे शिष्य शिरोरत्न भोळा भक्त तुची माझा, काही तरी माग आता, वर देईन तत्वता. विश्वनाथ आला होता, दुसरे न आलो आपण देखा. दीपक म्हणे विष्णूसी, जरी वर आम्हा देसी, गुरुभक्ती अधिक होय मानसी, तैसे ज्ञान मज द्यावे. गुरु स्वरूप आपण ओळखे, तैसे ज्ञान देई सुखे. या परतेन मागे अनिके, म्हणून चरणी लागला. दिदला वर शाडंग पाणी, संतोषुनी बोले वाणी. अरे दीपका शिरोश मनी, माझा प्राण सखा होसी. तुवा ओळखिले गुरुसी, देखिले दृष्टी परब्रह्मासी. आणि जरी आम्हा पुरेसेसी, सांगेन एक एक चित्ते. जे जे समयी श्री गुरुसी, तू भक्तीने स्तुती करुसी. तेने आम्ही होऊन संतोषी, तेची आमुची स्तुती जाण. वेद वाचती सांगेसी, वेदांत भाष्य अहर्निशी. वाचिती जन भक्तींसी, आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत, गुरुची ब्रह्मा असे म्हणत. याचे कारणे गुरु भजत सत्य, सर्व देव तुझ वश्य. गुरु म्हणजे अक्षर दोन, अमृताचा समुद्र जाण. तयामध्ये बुडता चिक्षण, केवी होय परियेसा. जयाचे हृदयी गुरु स्मरण, तोची त्रैलोक्य पूज जाण. अमृतपान सदा सगुण, तोची शिष्य अमर होय. अथवा ईश्वरू, ब्रह्मा देत जो का वरू. फलप्राप्ती होय गुरु, गुरु त्रिमूर्ती याच करणे. ऐसा गर वर दीपकासी, दिदला विष्णूसे परियेसी. ब्रह्मा सांगतसे कलीसी, एक चित्ते परियेसा. वर लाधुनिया दीपक, गेला गुरुचे सन्मुख. पुसतसे गुरु एक, तया शिष्य दीपकासी. एक शिष्याकुळ दीपका, काय दिधले वैकुंठ नायका. विस्तारुणी सांगनिका, माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुसी, वर दिधला ऋषिकेशी. म्या मागितले ऐसी, गुरुभक्ती व्हावी म्हणून. गुरुची सेवा तत्परेसी, अंतःकरणी दृढ श्रद्धा ऐसी. वर दिधला संतोषी, दृढ भक्ती तुमचे चरणी. संतोषिनी तो गुरु, प्रसन्न झाला साक्षात्कारू. जीविते तू होय स्थिरू, काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्व सिद्धी, तुझे द्वारी नवविधी. विश्वनाथ तुझे स्वाधी, म्हणे गुरु संतोषे. येणे परी शिष्यासी, प्रसन्न झाला परियेसी. दिव्य देह तत्क्षणेसी, झाला गुरु वेदधर्म. भाव शिष्याचा पाहावयास, कुष्ठी झाला महाक्लेश. तो तापसी अतिविशेष, त्याचे कैचे पाप राहे. लोकानुग्रह करावयासी, गेला होता पुरी काशी. काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी, पाप जाय सहस्त्र जन्मीचे. सिद्ध म्हणे नामकरणी, दृढ मन असावे याचे गुणी. करील तरेल भवारणी, गुरुभक्ती असे येणे विधी. दृढ भक्ती असे जया पासी, त्रिकरण सहमानसी. तोची लाधे ईश्वरासी, ईश्वर होय तया वश्य. गंगाधराचा नंदन, करीतसे श्रोतया नमन. न म्हणावे ज्ञून पूर्ण, माझे बोबडे बोलांसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्यदीपकाख्यानं नाम द्वितीयोऽध्यायः.
श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.